नमस्कार. तर आज म्हण घेऊया, करून सवरून नामानिराळे राहणे. अर्थ अगदी सोपा आहे. अशी एखादी गोष्ट करणे की त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचा फायदा किंवा नुकसान होणे आणि स्वतः मात्र नामानिराळे किंवा त्याचे श्रेय न घेणे. आता उदाहरण सांगते हां. आमच्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांच्या मुलीचं परवा लग्न झालं. पण त्या लग्नामध्ये त्या काकूंच्या मैत्रिणीनं इतकी मदत केली, इतकी मदत केली, ती बिचारी राब राब राबली. साखरपुडा ते मांडव परतणी होईपर्यंत काकूंच्या अगदी सावलीसारखी त्यांच्याबरोबर राहिली, पडेल ती कामं केली आणि पुन्हा श्रेय घेतलं नाही. ह्याला म्हणतात करून सवरून नामानिराळे राहणे. आणि त्याच दिवशी आमच्या समोरच्या एका दुकानामध्ये चोरी झाली. त्या मालकांचा एक मित्र होता, त्यांनीच मग पोलिसांना बोलवलं. पोलीस आले, पंचनामा झाला, सगळं पोलिसांनी सगळ्या जबान्या घेतल्या, काय काय गेले, कुठं काय काय गेले ते सगळं त्या मित्रांनी सांगितलं. आणि जेव्हा पोलिसांनी खरा चोर शोधून काढला तेव्हा तो मित्रच चोर निघाला. ह्याला म्हणायचं करून सवरून नामानिराळे राहणे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.